भारतीय स्वातंत्र्याच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने वावी पोलीस स्टेशनच्या वतीनं नांदूर शिंगोटे येथील व्हि पी नाईक हायस्कूल येथे ध्वजाला मानवंदना देत विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली. नांदूर शिंगोटे येथील व्हि पी नाईक हायस्कूल या ठिकाणी 15 ऑगस्टचं औचित्य साधत वावी पोलीस स्टेशनचे PI Pramod server, त्याचप्रमाणे कदमदादा वावी पोलीस स्टेशनच्या इतर कर्मचारी यांनी विद्यार्थी व उपस्थित पालकांना शपथ दिली. यावेळी त्यांच्यासमवेत विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली.
आहारी गेलेल्या लोक त्यांना नवी आयुष्याची संधी देईन.
नव्या आयुष्याची संधी देईन.
मी ठाम निर्धार करतो की
ठाम निर्धार करतो की ड्रग्ज मुक्त
ड्रग्ज मुक्त भारत जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्जचा प्रसार होऊ देणार. प्रत्येक कृतीतून,
मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन.
प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन. मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन.
मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन.
जय हिंद.
जय हिंद.
व्यसनाधीन होणाऱ्या तरुणाईला व्यसनांपासून वाचवण्यासाठी आता नाशिक ग्रामीण पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी सप्ताहानिमित्ताने प्रत्येक शाळेत भारतीय स्वातंत्र्यदिनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ विरोधी शपथ दिली. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.